एखादी छोटीशी बर्थडे पार्टी असो किंवा संध्याकाळी जेवण बनवायचा कंटाळा आला म्हणून वन पॉट मील असं पोटभरीचं जेवण असो किंवा अगदी 31च्या पार्टीसाठी सुद्धा तुम्ही हे असा झटकेपट तयार होणारा मेन्यू म्हणजे पावभाजी बनवून तयार करू शकता. पावभाजी तर आपण सगळेच बनवतो, पण पावभाजी बनवण्याची एक खास पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे तुमच्या पावभाजीला अगदी छान असं रेस्टॉरंट सारखं किंवा स्ट्रीट स्टाईल जशी पावभाजी मिळते ना तसंच टेक्स्चर येईल आणि झटकेपट कुकरमध्ये 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. त्याचसोबत साधारण 2 इंचाचा मी इथे बटरचा तुकडा घातलेला आहे. बटर आणि तेल एकत्रित करून घालायचं की जेणेकरून बटर ना करपलं जात नाही किंवा त्याचा करपट वास येत नाही. नुसतं बटर घातलं ना तर ते मात्र करपण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडं तरी तेल यामध्ये घालावं. आणि बटर घातल्यामुळे पावभाजीला अप्रतिम टेस्ट येते, त्यामुळे नक्की बटर तुम्ही आवर्जून घाला. आता छान बटर विरघळल्यानंतर यामध्ये फक्त आपल्याला जिरे घालायचे आहेत, मोहरी अजिबात पावभाजीला घालू नका. जिरे छान फुलले गेले की मग यामध्ये मोठ्या आकाराचे 2 कांदे अगदी बारीक चिरून ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आज आपण भाज्या न शिजवून घेता एकाच वेळी कुकरमध्ये ही अशी पावभाजी तयार करतोय. त्याकरता सर्वप्रथम कांदा हा चांगला मौसूद शिजवून घेतला. कांदा मौसूद शिजला की मग त्यानंतर यामध्ये 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घालायचे. टोमॅटोने ना चव खूप छान येते, त्यामुळे मोठ्या आकाराचे 2 टोमॅटो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. ते सुद्धा अगदी बारीक केलेले आहेत किंवा मग प्युरी करून घातली तरीही चालेल. टोमॅटो पटकन मौसूद शिजावा याकरता आपण इथे भाजीसाठी लागणारं सगळंच मीठ या स्टेजला घातलंय. साधारण 1.5 चमचा इतकं मी यामध्ये मीठ घातलं. खरं तर या स्टेजला ना मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्ये घालायला हवी होती की जेणेकरून ना कोथिंबीरीचा सुवास या पावभाजीमध्ये अप्रतिम येतो. आता कोथिंबीर तर मी घातली नाही, विसरले, पण इथे मी सिमला मिरची अगदी बारीक चिरून ती घातलेली आहे. अशी छान बारीक चिरायची आणि ती घालायची. जेव्हा सिमला मिरची आपण कांदा आणि टोमॅटो बरोबर अशी जेव्हा सुरुवातीलाच परततो ना त्याचा स्वाद खरंच पावभाजीमध्ये अप्रतिम येतो. एकदा तरी तुम्ही या पद्धतीने नक्की तयार करून पहा. सिमला मिरची परतल्यानंतर तिचा ना एक छान असा सुवास इथे दरवळतो. बरं, पावभाजीमध्ये सुद्धा ती चव ना अगदी खरंच लक्षात येते. आता यामध्ये आपण 1.5 चमचा, 1.5 ते 2 टेबलस्पून इतकं ना आलं लसूण आणि कोथिंबिरीची देठं मी असं मिक्सरला फिरवून घेतलं, ती पेस्ट घातलेली आहे. आलं आणि लसणाचा कच्चा वास निघून जाईपर्यंत साधारण मिनिटभर तरी ही आलं लसणाची पेस्ट छान अशी परतून घ्यायची.
त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. 1 टेबलस्पून इतकं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले. 1 ते 2 टेबलस्पून इतकं मी पावभाजी मसाला, 1 टेबलस्पून इतकं धणा पावडर घातलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी अधिक केलं तरीही चालेल. लहान मुलं खाणारी आहेत त्यामुळे मी जास्त तिखट केलेली नाहीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार बॅडगी मिरचीचं लाल तिखटाचं प्रमाण वाढवलं ना तरीही चालेल. हे चांगलं असं परतून घेतलं, रंग पहा काय सुरेख आलेला आहे. आता आपल्याला नैसर्गिक रंग यावा याकरता मी मूठभर किसलेलं बीट घातलेलं आहे की जेणेकरून रंग सुरेख येतो. 4 मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून त्याचे छोटे छोटे तुकडे केले. 2 वाट्या मी फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 वाट्या मटारचे दाणे घेतलेले आहेत. हे सगळे जिन्नस आहेत ना आपल्याला चांगले असे आता परतून घ्यायचे. सिमला मिरची तर आपण अगोदरच घातली आहे आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडेसे गाजराचे तुकडे सुद्धा घालू शकता, पण मी इथे गाजर वापरला नाहीये. आता हे चांगलं असं मस्त परतून घ्यायचं. बीट घातल्यामुळे ना नैसर्गिक एक छान असा रंग येतो आणि आपल्याला वेगळं कुठलं काश्मीरी मिरचीचं लाल तिखट किंवा रंग घालण्याची गरज पडत नाही. बरं, बीट हे आरोग्यासाठी उत्तमच आहे. तसंही मुलं बीट खात नाहीत तर पावभाजीमध्ये बीट घातल्याने अगदी मुलांच्या पोटात बीट सुद्धा जातं. हे बघा काय सुंदर रंग आलेला आहे. जसं जसं परतत जातो ना तसं तसं छान बीटाचा रंग या भाज्यांना लागतो. आता यामध्ये फक्त भाज्या पुरतील इतकं मी गरम पाणी घातलेलं आहे. शक्यतोवर गरम पाण्याचाच वापर करा. आपण नेहमी जशी भाजी उकडून घेतो आणि मग त्यानंतर त्याला फोडणी देतो तशी करण्यापेक्षा ना तुम्ही या पद्धतीने कुकरमध्ये करून पहा, झटकेपट होते. बरं, सगळ्या मसाल्यांसोबत भाजी शिजल्यामुळे चवही खूप छान लागते. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, पुन्हा एकदा चांगलं हलवून घेतलं. सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे, पण तुम्हाला जर हवं असेल तर या स्टेजला तुम्ही थोडंसं अंदाज घेऊन मीठ घालू शकता. आता यावरती झाकण लावायचं आणि फक्त मध्यम आचेवर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फार शिट्ट्या करण्याची सुद्धा गरज नाही. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकराची वाफ निघून गेली आणि मग बघा काय सुंदर आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आपण बेतानेच पाणी घातलं असल्यामुळे ना जेव्हा आपण ही पावभाजी अशी मॅश करतो की नाही त्यावेळेस ना ती व्यवस्थित मॅश होते. पण जर तुम्ही खूप पाणी घातलं तर 2 त्याचे तोटे होतील. एक म्हणजे ही अशी भाजी व्यवस्थित पटकन मॅश होत नाही आणि दुसरं म्हणजे कुकरमधून ना बरंचसं पाणी ते बाहेर येतं आणि मग छान अशी जी सगळी चव असते ती सुद्धा बऱ्यापैकी निघून जाते. त्यामुळे अजिबात जास्तीचं पाणी घालायचं नाही, बेताचंच पाणी म्हणजे भाज्या बुडतील इतकंच पाणी घालायचं. सगळ्या भाज्या व्यवस्थित बघा अशा पावभाजीच्या या मॅशरने मॅश केलेलं आहे.
आता ही भाजी ना मला थोडीशी घट्ट जर वाटत आहे. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते बघा, बऱ्यापैकी अशी घट्ट भाजी आहे आणि ही भाजी जसजशी थंड होत जाते तसतशी ती आणखीन आळली जाते आणि आणखीन घट्ट होते. म्हणून या स्टेजला पुन्हा आपल्याला हवं तितकं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे ना त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. साधारण वाटीभर पाणी मी इथे घातलेलं आहे आणि बघा काय मस्त कन्सिस्टन्सी याची आलेली आहे. गॅस चालूच आहे आणि आता आपल्याला गॅस चालू ठेवून चांगलं मध्यम आचेवरती मस्त अशी 5 ते 6 मिनिटं ही भाजी चांगली उकळवून घ्यायची आहे. आपण यामध्ये थोडंसं पाणी वाढवलं आहे ना, त्यामुळे ही छान अशी उकळायला हवी. त्यानंतर यामध्ये आपण चांगलं मोठा चमचा भरून बटर घालून घ्यायचं आहे. तुम्ही वाढताना सुद्धा बटर घाला, पण या स्टेजला सुद्धा बटर घातलं की आणखीन छान असं भाजीमध्ये बटर एकसारखं मिसळलं जातं आणि चवही खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर घातली आणि एकदा हे चांगलं असं मिसळून घेतलं. मी आता गॅस बंद केलेला आहे. भाजीची कन्सिस्टन्सी मला अगदी बरोबर वाटत आहे. लगेच लगेच खायला घेतली तर ही बरोबर आहे, पण जर तुम्ही थोडा वेळ ठेवाल तर मात्र थोडीशी घट्ट होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये आपण बटाटा वगैरे घातलेला आहे. आता आपण भाजी सर्व करून घेऊया. त्या अगोदर काय करायचं तर तव्यावर आपण पाव भाजून घेणार आहोत. त्याकरता मी बटर घातलेलं आहे. थोडंसं बटरमध्ये नाही अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडीशी पावभाजीची जी भाजी असते ना ती घालून घ्यायची आणि त्यावर ना पाव भाजायचे, म्हणजे ते पाव खायला सुद्धा ना खूप छान लागतात. तुम्ही जर नुसते बटरवर पाव भाजत असतील ना तर थोड्याशा असं पावभाजीची थोडी भाजी, कोथिंबीर आणि बटर यावरती ना हे पाव भाजून पहा, खरंच खूप छान लागतात. आता ही बघा अगदी 15 मिनिटांमध्ये म्हणजे कुकरच्या 1 ते 2 शिट्ट्यांमध्येच ना ही भाजी बनवून तयार होते आणि असं वाटत सुद्धा नाहीये की आपण ही झटकेपट कुकरमध्ये बनवून तयार केलेली आहे. या भाजीचं रंग, चव, टेक्स्चर इतकं अप्रतिम आलंय ना की खरंच माझ्या या पद्धतीने एकदा तरी करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक पटकन लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. या व्हिडिओमधलं सगळ्यात जास्त तुम्हाला काय आवडलं हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग झटपट अशी पावभाजी बनवा, खा. तुम्हाला ही पावभाजी नक्की आवडेल. आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.